हा बघा, देवा थापाचे हात वर केले. देवा थापा हा जागतिक कीर्तीचा नेपाळचा पैलवान आहे. त्याचा बंधू मेवा थापा आणि त्याचं लग्न सुद्धा झालं. नाव त्याच्या मिसेस त्याच्या मिसेस आहे पहेल थापा. आज गाला ठसला, तिथे फसला. हो, शिट्टी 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 घालू बघा.
शिट्टी
देवा थापा एक मनोरंजनात्मक कुस्त्या, मनोरंजनात्मक. त्याचा एक बंधू मेवा थापा सुद्धा फार मोठा पैलवान आहे.
एक नंबरचे पैलवान मनोज जमदाडे. आपल्याला किती आहे? आपली कुस्ती लगेच येते.
कुस्तीला प्रारंभ झाला.
आपल्या दोन्ही कुस्त्या संघात लागल्या. आत या.
शांतता, शांतता, शांतता. कृष्णा पवार मागे सरका, कृष्णा पवार पाठीमागे सरका. एकदा आवाज आवाज. बोल बजरंग बली के. हर हर छत्रपती शिवाजी महाराज के. श्री खंडोबाच्या नावावर. हा बाबुडे वस्ताद ती बिजले बिजले अंगावर येईल. हा देवा थापा दिसाय छोटा पण कुस्तीतला जादूगर आहे. हो हो हो. हात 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 हात. दिसायला छोटा पण कुस्तीतला जादूगर आहे, जादूगर. ऐतिहासिक कुस्ती लागली, ऐतिहासिक. हो बापरे. हो आता आता तो काय कुणाच्या अंगावर पडला तरी काय होत नाही. एखादं काकडा घेऊन घरला गेलं तरी कुणाला कळून येत नाही. टाळे वाजवा, टाळे टाळे त्याच्यासाठी. नेपाळचा जगप्रसिद्ध मनोरंजन कुस्तीतला देवा थापा आणि हिमाचल केसरी पैलवान नवीन चव्हाण. हो हो आत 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 कुस्ती घ्या. खरं सांगतो, पैलवान नयन भाऊ निकम कोणा तो पैलवान नयन भाऊ निकम यांच्या प्रेरणेतनं हा आपल्याला देवा थापा उपलब्ध झाला आहे. नयन भाऊ जरा त्या नयन भाऊ नयन भाऊ आपलं सुद्धा कौतुक करायचं तेवढं थोडं आहे. हा हो, जरा जरा शांत करा. जरा फिरतो आणि हप्ते माग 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 माग. ए बाबा, आत आत चला ना. घ्या, उचलून घ्या त्याला न्यात. बरोबर आहे. कुस्ती म्हणजे कुस्ती लागले का श्री खंडोबा. अरे बापरे, अरे एकेरी कस हो, आणि तिथेच गडालोट. बापरे, नाही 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 नाही. ओ शाबास शाबास शाबास. आता मात्र त्याची चपाती होणार, चपाती. मानातला कस काढण्याचं काम चालू आहे. पहलवान कुस्ती कीजिए. असू दे बघा, ते त्यांच्या पद्धतीने चाललेली कुस्ती आहे. माग माग सरका. चलता है चलता है, सब कुछ चलता है. देवा थापावरती कब्जा, पायाचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. हा घुटना माझ्या मते तुमच्या मानेवरती पडला तर होल्डर मधनं बलप निघावं तसं मुडकं निघून जाईल. हो, सापळात घाललेला बिबट्या. हो हो हो. बघा, त्याला कुठे मराठी समजते तेव्हा कुस्ती कर की तू. ते मराठी ते मराठा यादवांना कोटा हो. परत हा फिरताना परत कब्जा घेतलेला. काय झालं तरी कुस्ती आरपार होणार. हाताचे साठ काढलेले आहे. हात काढून घिसा मारण्याचा प्रयत्न नवे चव्हाणचा हिमाचल केसरी किताबाचा मानकरी आहे. पण तुला काय करायचंय ते कर म्हणतोय खालनच त्यो. अरे नाही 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 नाही.
अरे वा, हो नयन भाव निकाल माहित आहे का?
हॅलो, पंचायत शिकून आणले काय तिकडं?
पैसे फिटले. हे नेपाळचं गाव आहे ते नेपाळचं. आणि नाही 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 नाही. हो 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 हो, चाल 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 चाल. अरे वा, अरे वा, अरे वा. देवा थापा. चाल कुस्ती. अरे दुहेरी पाय. नाही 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 नाही. चाल चाल. ओ श्री खंडोबाच्या नाव. पाच मंडळी सतर्क. जरा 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 खाली बसा. अमित गोरे, काय जल्लोष आहे पालच्या वाळवंटामध्ये. लाखो रुपये खर्च करून.
महिना महिन्याभर शिन गेला अमितचा.
हा
महिना महिनाभर पैसे लागले शिन गेला आज.
तुम्हाला आता तो काय बोलतो ते काय करतो तेव्हा. हा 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 हा. चला चला चला. हो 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 हो. एका बुक्कीत गोष्ट पुढील म्हणते. हान हान हान. चल चल चल.
हा हा धर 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 धर.
ए, खाली बसा, खाली बसा. ए ए प्रेक्षक, ए एक मिनिट, ए खाली बसा.
स्वयंसेवक स्वयंसेवक,
ए ए ए पहलवान, ए दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट.
चला चला चला.
ए खाली बैठे. ए प्रेक्षक सूचना आहे, म- मनोरंजनाची कुस्ती आहे, दंगा करू नका, आत येऊ नका, हे असंच असतं.
मनोरंजन कुस्त्या, मनोरंजन.
आ- आत येऊ नका तुम्ही, असंच आहे कुस्ती.
हा हात येऊ नका, हात येऊ नका. चल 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 चल. आता होत्या, आता होत्या. त्याचं ते नेपाळ मधलं डाव आहेत, नेपाळ मधलं. हो, एका बुक्कीत दात पाडून म्हणतोय. चल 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 चल, कुस्ती करावी लागते. अबा बाबा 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 बाबा, पाठीवरती गेलेला आहे.
ए वस्ताद कमी झालं, जास्त आलं वस्ताद. ओ वस्ताद, खाली बसला जास्त, खाली बसला की.
अरे बापरे. शांतता शांतता. आणि परत चावा घेतलेला देवा थापावरती, हाताचा घुटना मानावरती आहे. माते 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 टाकून आला. बोट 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 बोट, एक बोट धरलंय बघा. हो हो, कुस्ती करावी लागते. पहलवान पहलवान कुस्ती. काय काय सुद्धा नाही त्याला. देवा थापाला रातचं पण दिसतंय, ते बिबटे आहे ना, त्याला दिसतंय ना माती टाकलेली. काय काळजी करू नका, शांतता फक्त राखा, शांतता. अरे कुस्ती परवा नयन भाऊ निकम यांनी जोडून दिली, त्याबद्दल त्यांच्यासाठी एक टाळी वाजवा. चला चलो पहलवान अंदर चले. हा, आणि ह्या कुस्ती विजेत्या पहलवानाला कृष्णा पवार हात वरती करावं यांच्या वतीनं शिल्ड आहे वहागावकर. आणि हो, नाही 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 नाही. आणि गर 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 गर. अरे वा, अरे बापरे, निकाल निकाल निकाल. धन्यवाद. देवा थापा विजय झालेला. विक्रम घोरपडे, हनुमंतपुरे, माऊली जमदाडे आत या. हनुमंतपुरे, विक्रम घोरपडे, नयन भाऊ आत आलेले आहेत. कुस्ती लावून घ्या. माऊली जमदाडे या बाजूला देवा थापाचा सन्मान होतोय. देवा थापा कमिटी कमिटी अहो दोन कुस्त्या लावून घ्या ना, लोक जागा सोडायला लागली. प्रशांत कुस्त्या लावून घ्या ना, लोक जागा सोडायला लागली. माऊली जमदाडे, माऊली
हॅलो माऊली जमदाडे पहलवान लवकर मैदानात या.
हनुमंतपुरे
हनुमंतपुरे विक्रम घोरपडे
आला आला बघा विक्रम घोरपडे. शिवादादा आला विक्रम घोरपडे तिकडे हनुमंतपुरे आलेला आहे, माऊली आलेला आहे.
माऊली जमदाडे
देणगीदार दोन कुस्त्या संघ लागणार आहेत. पाहुण्या चला. भारतीय जनता पार्टी पाल शहर
मैदान मोकळं करा मैदान.
सुरेश तात्या पाटील आलेत का? सुरेश तात्या पाटील, मदन भाऊ काळभोर, शंकरराव शेजवळ, सतीश शिंदे, प्रशांत भोसले त्या आणि मार्तंड देवस्थान ट्रस्ट पाल सर्व देणगीदार
देणगीदार पोखासा आहे. देवा तपाला बाहेर घ्या बाहेर. देवा तपाला बाहेर घ्या.
भारतीय जनता पार्टी पाल शहर सुरेश तात्या पाटील आलेत का? सुरेश तात्या पाटील, मदन भाऊ काळभोर आलेत का? शंकरराव शेजवळ, सतीश शिंदे, प्रशांत भोसले व सहकार्यात चला. मार्तंड देवस्थान ट्रस्ट देवराज दादा, मार्तंड देवस्थान ट्रस्ट आले का? ए अमित, अमित पहलवान आले, देणगीदार आले, कुस्ती लावा घ्या की म्हणजे तुम्ही लावचे का नाही?
नयन निकम पैलवान आलेले आहेत, देणगीदार आलेले आहेत, कुस्त्या लावून घ्या. जाऊ दे जाऊ दे, देवा थापाला बाहेर घालवा तिकडे बाहेर
Hello hello check hello check hello check hello
बाहेर बाहेर नाही त्याला. माऊली आता आलेले हात वरती कर, माऊली अंधारे. सुरेशदादा पाटील कुस्ती लावून घ्या.
hello.
काम संपलेले लोक पाठीमाग सरका आणि एक आणि दोन नंबरच्या कुस्त्या लावून घ्या. मैदानातला गोंधळ कमी करा. इकडनं भारतीय जनता पार्टी पहाड शहर सुरेश तात्या पाटील आलेत का हो? तात्या लावून घ्या ही कुस्ती तुमची. दोन नंबरची लोक जायला लागले. मदन भाऊ काय आलेत का? नयन भाऊ पैलवान आलेले आहेत, देणगीदार आलेले आहेत, फक्त थापाला बाहेर घालवा की ते थापाला. मार्तंड देवस्थान ट्रस्ट
हॅलो हॅलो, दोन्ही कुस्त्या बरोबर लागल्या, एकदम बरोबर आहेत.
प्रशांत पाटील ऐकताय का? प्रशांत पाटील देवा थापाला बाहेर काढल्याशिवाय ही गर्दी आटोक्यात येणार नाही. त्याला बाहेर घालवा ना तिकडं. देवा थापाला बाहेर घालवा तिकडे बाहेर. मोमी बाहेर न्या, बाहेर न्या.
ए बाहेर जा, बाहेर द्या देवा तपाला.
तसाच तारवेच्या धरणात ज्ञान धुवून आणा.
प्रेक्षकांना विनंती आहे, खाली बसून घ्या कुस्त्याला. चांगल्या कुस्त्या दोन आहेत अजून,
नयन भाऊ, नयन निकम काका आलेले आहेत, पैलवान आलेले आहेत.
चांगल्या दोन कुस्त्या आहेत.
मार्तंड मार्तंड देवस्थान ट्रस्ट
मैदान मोकळं करा, मैदान मोकळं करा पहिल्यांदा.
देवरादादा आपले सर्व सहकारी आलेत का? मार्तंड देवस्थान trust पाल आणि
Hello hello hello.
Bharatiya Janata party पाल शहर सुरेश तात्या पाटील हात वरती करो. समेत मदन भाऊ काळभोर समेत प्रशांत भोसले, शंकरराव शेजवळ, सतीश शिंदे, शिवराज पाटील.
दोन्ही पण गोष्टी एकदम जोरात पब्लिक पब्लिक पाहिजे. बसा पहिल्यांदा, पहिल्यांदा बसून घ्या, बसून घ्या सगळे.
या पहिल्यांदा आत आहेत अंधाराच्या.
मार्तांड देवस्थान ट्रस्ट पाल, माननीय देवराजदादा पाटील, उत्तम गोरे, संजय गोरे, बाबा अनंत गायकवाड.
बसून घ्या, बसून घ्या, सगळे बसून घ्या आता.
ओके, कुस्ती लावून घ्या.
बाहेर बस, बाहेर
हलगीपट्टू.
बाहेर थांब, बाहेर.
हा प्रशांत पाटील, कुस्ती लावून घ्या. लोकांनी बऱ्यापैकी जागा सोडलेली आहे. धन्यवाद. शाबास आहे माझ्या वाघा. बाकी सर्व मान्यवर आता खाली या. बाकी सर्व मान्यवर बसून घ्या.
सगळे पब्लिक बसल्याशिवाय कुस्ती चालू करू नका.
हा अगदी बरोबर आहे. पंच द्या, पंच. नयन भाऊ पंच द्या, एक दोन नंबरला द्या, पंच द्या.
प्रशांत पाटील, सचिन शेलार दोघं पंच राहतील दोन कुस्त्याला.
हा सचिन दादा चला आणि प्रशांत पाटील तुम्ही एका कुस्तीला थांबा. या बाजूला कुस्ती लागते भारतीय जनता पार्टी पाल शहर. कुस्ती शौकीन ह्या दोन्ही कुस्त्यांचा निकाल घेऊन जायचा आहे.
दोनच पंच राहतील, बाकी सगळ्यांनी बसून घ्या.
हा शिवराज दादा आतली सगळी बसायला हवा, आतली सगळी शिवराज शेलार. पंच म्हणून पहिलवान सचिन शेलार आलेत का? आणि पंच म्हणून प्रशांत पाटील दादा लावून
तिकडे पळवले, खाली बस.
दोन काटा जोडले ते, दोन काटा जोडले ते आखाड्यावरती लागल्या. हनुमंत पुढे, विक्रम घोरपडे, मावळे जमणारे या बाजूला आखाड्यावरती कुस्ती लागली. छायाचित्रकार सतर्क करा, पत्रकार मित्र सतर्क करा. तोला मोलाच्या दोन कुस्त्या लागल्या. वंचापुरा तगडा महाभारत केसरी पहलवान माऊली जमदारे आणि जयदीप सतपाल. या बाजूला हनुमंतपुरे आणि विक्रम घोरपडे. अरे वा, गेला गेला मात्र सुंदर असा कब्जा आहे. माऊलीवरती पंढरपूर तालुक्यातला चिरावाडीचा पैलवान भास्करराव जमदाडेंचा चिरंजीव यक्षा डावाची पकड घेतलेल्या यक्षात हनुमंतपुरी. आल्या आल्या मी सांगितलं, ज्याच्या नावातच हनुमंत असा एकडे पटायला लागलेला. उस्मानाबाद जिल्ह्यातला कंधारीचा पैलवान, चार वेळा चॅम्पियन असणारा पैलवान आणि विक्रम घोरपडे इंदापूर जवळचा सराटीच्या बाजूचा भगतवाडीचा अकलूजला सराव करतोय. इकडा मुंबईचा शिर्षीकार युट्यूबर खास मुंबईवर इथं उपस्थित आहेत. रमेश थोरात सर तिकडे उपस्थित आहेत, ज्ञानेश्वर अस्वले सर उपस्थित आहेत. दोन कुस्त्यात त्याचा निकाल घेऊनच जायचा आहे. निकाल कुस्ती माऊली करावी लागते. तुमचं नाव आहे, तालमीचं नाव आहे, वस्तादाचं नाव आहे, मानाच्या महान भारत केसरी किताबाचा मानकरी, ज्याच्या घराण्यात अनेक वर्ष कुस्तीचा इतिहास आहे. या बाजूला पंच म्हणून आजचे एक यशस्वी उद्योजक सुप्रसिद्ध पैलवान सचिन शेलार, या बाजूला मैदानात ज्यांचं वर्षाला विशेष सहकार्य असते ते प्रशांत पाटील. त्याचा निकाल घेऊनच घरला जायचा. ठाणे तुटो नाही तर पारंबी तुटो, टाचणे पडले तरी आवाज.